नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कशा प्रकारे कांदा गेला याची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज कांद्याची आवक तीनशे गाडी आवक होती आणि आजचे बाजारभाव कसे निघले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आजचा बाजारभाव आहे, शेतकऱ्याची नव्वद गोण्याचं वक्कल होतं, तर पहिलं वक्कल गेलं आहे बावीस रुपये किलो, दुसरं वक्कल गेलं आहे एकोणीस रुपये किलो आणि तिसरं वक्कल गेलं आहे पंधरा रुपये किलो, चौथं वक्कल गेलं आहे तेरा रुपये किलो. या शेतकऱ्याच्या नव्वद पिशव्याची खर्च वजा होता पे पट्टी शहात्तर हजार आठशे चोवीस रुपये अशी इतकी लागलेली आहे. अजून दुसरी एक आपल्याला पट्टी आलेली आहे. दुसरी पट्टी देखील आपण ही आहे पंचावन्न पिशव्याची पट्टी. या शेतकऱ्याचं एकवीस पिशव्याचं वक्कल गेलं आहे बावीस रुपये किलो, तर दोन नंबर वक्कल गेला आहे वीस रुपये किलो, तीन नंबर वक्कल गेला आहे चौदा रुपये किलो, सा चार नंबर वक्कल गेला आहे नऊ रुपये पन्नास पैसे किलो आणि या शेतकऱ्याची खर्च वजा होता पट्टी लागलेली आहे एक्केचाळीस हजार नऊशे सत्त्याऐंशी रुपये. तर अशा प्रकारे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे आजचे बाजारभाव देखील होते. जरी तीनशे गाडी आवक असली तरी मालाला अजून त्या मानाने एवढा बाजारभाव देखील उठलेला नाही, पण हळूहळू जसं जसं मार्केट सुरळीत चालन त्या प्रकारे बाजारभाव देखील हळूहळू हळूहळू गती घेतल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.